कल्याण डोंबिवलीतील अनधिकृत बांधकामे, रस्ते बाधितांच्या पुनर्वसन प्रश्नी जागरूक नागरिक फाउंडेशनच्या बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलंय. अनधिकृत बांधकामासंदर्भात वारंवार तक्रारी केल्या जात आहेत, मात्र पालिका अधिकाऱ्यांकडून पोलीस संरक्षण मिळत नाहीये असं कारण देऊन या कारवाईस विलंब केला जातोय. प्रत्यक्षात महापालिकेला त्रेपन्न पोलिसांचा पोलीस फौजफाटा देण्यात आलाय. त्यानंतरही पोलीस संरक्षण मिळत नसल्याचं कारण देऊन कारवाईस टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप श्रीनिवास घाणेकर यांनी केलाय. त्याचप्रमाणे महापालिकेच्या विविध रस्त्यांच्या कामांमध्ये बाधित झालेल्या बहुतांश नागरिकांचे अद्यापही पुनर्वसन झालेलं नाहीये. महापालिकेने याबाबत तात्काळ धोरण ठरवून त्यांचं पुनर्वसन करावं अशी मागणी जागरूक नागरिक फाउंडेशनने केली आहे. जोपर्यंत मागण्या होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचं घाणेकर यांनी सांगितलंय.
अ, बाजारपेठ रस्ता रुंदीकरणामधल्या लोकांचे करार अजून झालेले नाहीत, तो एक मुद्दा आहे. नंतर घनकचरा व्यवस्थापनबद्दल महापालिकेस काही उत्पन्न मिळत नाही, पण अडतीस कोटी रुपये खर्च करते महापालिका कोणते उत्पन्न न घेता, त्याचा हिशोबही ठेवला जात नाही अ, ओला कचरा आणि सुका कचऱ्याबद्दल. अनधिकृत बांधकाम हा विषय आहे. अ, अनधिकृत बांधकामामध्ये का कोणती कारवाई होत नाही आहे. पोलीस फोर्स नाही या बहाण्याखाली म्हणून वॉर्ड ऑफिसर कोणती कारवाई घेत नाहीत. परंतु माझ्याच केसमध्ये दहा दोन हजार चार या जनहित याचिकेमध्ये त्रेपन्न पोलिसांचा बंदोबस्त महापालिकेला दिलेला आहे हायकोर्टाने आणि तो शासनाने आत्ता दिलेला असून बेचाळीस कर्मचारी आता कार्यरत आहेत. बेचाळीस कर्मचारी कोणत्याही अनधिकृत बांधकामास पुरेसे होतात तोडा तोडण्यासाठी, परंतु यांना तोडायचं नसेल तर मात्र बहाणे करून हे लोक वॉर्ड ऑफिसर किंवा महापालिकेचे लोक हे लो- कारवाई टाळतात असा अनुभव आहे. या आणि अशा अनेक मुद्द्यांवरती आपण अ, नगररचना विभाग आहे, भांडार विभाग आहे, या सगळ्या एकशे एकवीस पत्र दिली होती या सर्व विषयांमध्ये. मी एकशे एकवीस पत्रांपैकी कोणत्याच पत्राला सकारात्मक भूमिका महापालिकेने घेतलेली नाही किंवा कोणते उत्तरही दिलेलं नाही मला. त्यामुळे आता उपोषणाला उपोषणावाचून दुसरा पर्याय राहिलेला नाही आहे, म्हणून आता उपोषण चालू केलं आहे. बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. आता बघू महापालिका कधी रिस्पॉन्स करते आपल्याला आणि आमचं उपोषण सोडवते, बघूया आता. आमची किती दि-, माझी किती दिवस उपाशी राहायची तयारी आहे.